नमस्कार मित्रांनो, तर ओम साईराम, तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता वाजले साडेबारा. आता आमचं हे तर झालेलं आहे, एक पोल बाकी आहे, ते करू नंतर. स सारखं सारखं किती एकच काम करणार. आज आम्ही वरचं सिलिंगचं काम चालू करू, नंतर मग एक राहिलेला पोल तो नंतर करू. डेकोरेशन आता आम्ही फक्त करतो, उभं तर काय करणार नाही. तर मग बघत राहा तुम्ही कसं काय करतो ते, तर असेच बघत राहा आता काय करतो ते आम्ही दाखवच तुम्हाला.
एक पोल कुठे
नमस्कार मित्रांनो, तर आता मी मगाशी तुम्हाला सांगितलं, आता आम्ही काम करतो एक पोल होतं, तर हे तुम्ही बघू शकता. हे बघा,
काय? एक पोल
तिकडे तीन पोल, इकडे तीन पोल येणार आहे. हा एक पोल बाकी आहे बनवायचा, तो आता आम्ही बनवू, किंवा त्याला तर नाही लवकर बनवणार, त्याला आरामात बनवू. आता आम्ही पाठचं काम करायला घेणार आहे, ते आज पाठचं काम करू, ड्रॉइंग कोरायचं वगैरे तेच आजच्या ब्लॉगमध्ये असेल. पण तुम्हाला मी फर्स्ट ब्लॉगमध्ये असंच सांगितलं की असं आहे तसं आहे हे आहे ते आहे, पण आता प्रॉपर पोल उभे केलेत. मला वाटलं नव्हतं की हे बनेल, पण बनलंय. हळूहळू आम्ही यशस्वी होतोय हे बनवण्यामध्ये. आता बघूया. आणि हे खाली असं सपोर्ट दिलं ह्याला, आणि हे असं ह्याला पण कलर डिझाईन वगैरे करायचं आहे सगळं, आणि असं सेम सपोर्ट तिकडे पण द्यायचं आहे. आणि सगळ्यात मेन आणि मोठं काम आहे ते स्टेअर्सचं, पायऱ्या बनवायच्या, त्या कशा त्या सगळ्यात शेवटला बनवणार. बघूया कसं काय होतं. आता तुम्हाला आम्ही फक्त बॅकग्राऊंडच दाखवू, आणि त्याच्यानंतर मग सिलिंग एकदम खूप टाइम आहे त्याला. सिलिंग किती वर जाते काय माहीत नाही, फॅनच्या लेवलला जाईल असं मला वाटतंय. बघूया आता हळूहळू, बघत राहा तुम्ही पण. भेटू आता काम करता करता. हाय गाईज, नमस्कार, ओम साईराम. तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या या ब्लॉगमध्ये. आणि काल पण आमचा काय ब्लॉग झालाच नाही. काय माझा विचार चालू आहे डेली ब्लॉगचा, पण डेली ब्लॉग तर काय होत नाही. बघूया, प्रयत्न करेन कसं काय ते. तर कालचा आणि आजचा ब्लॉग आम्ही ऍड करून टाकू. कालचं तर एवढं काहीच नाही, फक्त मी पोल कसे उभे केले तेवढंच तुम्हाला दाखवलं. बाकी आज तर आम्ही हे बघा बॅगची डिझाईन करणार आहे, ते तर तुम्हाला दाखवू. आणि आज आम्ही रील्स करत होतो कंटेंट शूट, ते पण bts घेतलं, ते पण मी टाकेन ब्लॉगमध्ये. तर आजचा ब्लॉग असेल बघण्यासारखा. कालचं एवढं काय नव्हतं म्हणून ते कालचं आजच्या ह्याच्यात ऍड करेन. तर आता बघत राहा कसं काय करतोय ते तुम्हाला दाखवतोच.
बिहाइंड सीन
डिझाईन आहे ती डिझाईन काढेल आता, बघत राहा.
मला नाही घेतला. तर मित्रांनो, आता दुपारच्या वाजले आहेत साडेतीन आणि आता या लोकांनी गुगलवरून नवीन नवीन डिझाईन काढले आणि ते ड्रॉइंग करते.
बॅकग्राऊंड डिझाईन
हा इथे कोरतोय, ते बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आहे. आता मी पण कोरायला बसेल. बाकी काय नाही, ही आता डिझाईन कोरायची बॅकग्राऊंडची. पोल तर तिकडे झालेले आहेत, अजून फक्त एक पोल बनवायचा, लास्टला बोलवणार आहे दादा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
त्याला काय बोल.
तुला काय बोलायचंय?
आता माझा फोन वाचलाय पडता पडता भावानं. जर हा आयफोन तुटला असता तर ह्याचं काय खरं नव्हतं आज. आता सटकलेला ब्लॉग शूट करता करता सटकलेला एकदम मस्त.
पण पडला नाही. मला क्रिकेटचे आवड गेला पाहिजे, बेस्ट कॅच. तर चला भेटू थोड्या वेळात.
Finally background design is ready. आता असे कॉर्नर आणि मग अख्खी डिझाईन रेडी झाल्यावर तुम्हाला दाखवणार, तोपर्यंत असेच बघत राहा. तर मित्रांनो, आता मगाशी तुम्हाला बोललेलो की या डिझाईनला पेपर लावायचा. आता डिझाईनला पेपर लावून झालेत दोन्ही पण, आता काहीच राहिलं नाही. आता बॅकची डिझाईन करतोय, त्यात काय एवढा तुम्हाला दाखवणार का नाही, तरी पण मी दाखवेन आणि ब्लॉग एंड करेन आजचा आणि कालचा मिळून. आता तुम्हाला हे लाईटीवर दाखवतो कसं दिसतंय, एकदम चुम्मा आयटम दिसतंय. असं पाठून लाईट सोडली ना एक नंबर दिसणार आहे डेकोरेशन, एक नंबर अशी लाईट सोडला एकदम.
मग काय करते, झोपले?
तर नमस्कार मित्रांनो, मी तुम्हाला मगाशी बोललेलो मी बॅकग्राऊंड बनवतोय, आम्ही बनलंच तर फिक्स नव्हतं.
पोरी कुठे गेल्या काय?
दोन डिझाईन, हे बॅकग्राऊंडचा स्पेस आणि ती डिझाईन पण आमची कोरून झाली आहे.
क्लासला गेला, सकाळची शाळा ना?
उचल डिझाईन फायनली. आणि त्याच्या आतमध्ये पेपर लावणार आहे, ते होल केलं त्याच्या आतमध्ये आणि ती अशी जाडी डिझाईन बसवणार, म्हणजे त्याला बॉर्डर देऊन थर्माकोलला त्याच्यावर डिझाईन आणि त्या त्याच्या पाठी पिंक पेपर लावणार आहे.
हा, मग किती वाजता येतात क्लासला ग? हा हा हा. तेच म्हणलं काय करते बघू दे म्हणलं, फोन नाही काय नाही आता.
तर फायनली आमचा pole bottom background full ready झाला आहे. आता फक्त राहिले ते आमची सिलिंगवरची. सिलिंग झाली की आमचं ऑलमोस्ट कंप्लीट होईल. मग राहील ते फक्त पायऱ्या.
तुला याम करायला
ते कसं होतं काय होतं ते माहीत नाही, बघू. पण मी एक लास्टवाला व्लॉग डेकोरेशनचा असा बनवेल की आम्ही हे सगळं जॉईन करतानाच, म्हणजे आत्ताच्या ब्लॉगमध्ये आम्ही कसं करतोय कोरतोय वगैरे दाखवलंय, पण लास्टच्या ब्लॉगमध्ये डायरेक्ट आम्ही सगळं लावू, तेव्हा तुम्हाला फायनल कळेल की कसं आहे काय आहे ते.
काय ते काय ते आता त्याला. हा हा हा. करतेस का आता? करतेस आता या मानवची?
तर बघत राहा.
मानाची याम करतेस का?
आणि तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर मी व्लॉग एंड करतोय, सगळं तर झालेलं आहे. व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
कर कर, नाही तर मान दुखणार माझी शरीराचं.
आणि मी बघतोय खूप जण फक्त व्लॉग बघतोय, सबस्क्राईब नाही करत, तर प्लीज मित्रांनो सबस्क्राईब करा.
हा, बघतेस का म्हणलं, बघतो म्हणलं बघू दे हो.